अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमची सर्व स्वप्ने ही पूर्ण होत, हीच मी स्वामी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करते. परमेश्वरावरती ज्याचा विश्वास आहे त्याला आयुष्यामध्ये कधीही काहीही कमी पडत नाही. बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा आशीर्वाद घेऊन नक्कीच चांगल्या कामाला तुम्ही सुरुवात करा, कारण स्वामींनी दिलेला आशीर्वाद कधीही खोटा ठरत नाही. स्वामी भक्तांनो, देव म्हणतो, बाळा मी जगाचा प्रकाश आहे, जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनामध्ये नेणारा प्रकाश माझ्यामध्ये नक्कीच आहे. तुम्ही माझी प्रार्थना करा, तुम्हाला कशाचीही कमी मी पडू देणार नाही. स्वामी भक्तांनो, अक्कलकोट स्वामींचा मोबाईल क्रमांक तुम्ही कधी डायल केला आहे का? स्वामींचा मोबाईल कधीच व्यस्त येत नाही, कितीही एक लाखो करोडो अरबो लोक बोलू द्या तरीही स्वामींचा मोबाईल कधीच स्विच ऑफ होत नाही, कितीही वेळ बोललो तरीही. स्वामींचा मोबाईल कधीही कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर जात नाही, तुम्ही कोठेही जा सर्वत्र परिपूर्ण नेटवर्क येते. स्वामींसोबत कितीही वेळ तुम्ही हितगुज करा, तुमची बॅटरी कधीच डिस्चार्ज होणार नाही. उलट तुम्ही जेवढा वेळ हितगुज कराल तुमची बॅटरी आपोआप चार्ज होत राहणार. स्वामींसोबत बोलण्यासाठी सर्वत्र रोमिंग मोफत उपलब्ध आहे. स्वामींचा मोबाईल क्रमांक तुम्हाला माहीत आहे का? तर स्वामी महाराजांचा मोबाईल क्रमांक आहे त्यांचे नामस्मरण, जसे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जेवढे स्वामी महाराजांचे नामस्मरण कराल तेवढे तुम्हाला आनंद आणि आनंदच मिळेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी महाराजांवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हा व्हिडिओ अशा एका व्यक्तीला तुम्ही पाठवा, जेणे की त्याचं आयुष्य हा संदेश ऐकून स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करेल. स्वामी भक्तांनो, देव म्हणतात, बाळा मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुला एक चमत्कार दाखवा दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझ्या माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत असणार आहे. देवाची वेळ माझी नाही, देवाची योजना माझी नाही, देवाचे गौरव माझे नाही, देवाची इच्छा माझी नाही. स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. तुमच्या हातात तुमचे भविष्य अगदी सुरक्षित प्रकारे आहे. कुठलीही चिंता करायची नाही. देव तुमचे म्हणणे नक्कीच ऐकणार आहे. तुम्हाला फक्त त्याची गरज आहे आणि तो म्हणजे भरवसा.
तुम्हाला चमत्कार दिसेल. तुम्ही नक्कीच यासाठी सहमत असाल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप करा. भविष्य कोणत्या गोष्टीसाठी कधीही स्वतःवर दबाव आणू नका. भविष्यात हळूहळू प्रयत्न करा. आज तुम्हाला शक्य तितके चांगले काम तुम्ही करा आणि दररोज स्वतःवरती थोडे प्रेम तुम्ही करा. प्रेम करण्याचे काम तुम्ही करा. तुम्हाला तुमच्यावर स्वतःवर विश्वास असायला हवा आणि तुमचा जर स्वतःवरती विश्वास असेल तर तुम्ही प्रत्येक कामात नक्कीच यशस्वी होणार आणि ते यशस्वीरित्या पूर्ण करण्याची जबाबदारी स्वामी महाराजांची असेल. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर होय मी स्वामींचा सच्चा भक्त आहे असे टाईप करा. स्वामी महाराज म्हणतात, बाळा आता तो सुद्धा दरवाजा उघडला जाणार आहे ज्याच्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. इतके दिवस तुम्ही वाट बघत आहात, तुम्हाला सुरुवात करायची आहे फक्त. कारण जो स्वामींच्या दिशेने एक पाऊल येतो, स्वामी त्याच्या दिशेने शंभर पावले येतात. स्वामी माऊली फक्त आपल्या प्रिय भक्तांची परीक्षा बघत असतात. ते पाहतात की माझा भक्त माझ्यावर किती विश्वास ठेवतो, किती श्रद्धेने मला भक्तिभावाने पूजतो, माझे नामस्मरण करतो. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप देखील करा. आजपासून तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी भरभराट नांदणार आहे आणि शांतीसोबतच तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. बाळा, तुला आशीर्वाद मी देत आहे. आयुष्यात जे सुख तुला आज आज तगायत मिळाले नाही ते सर्व मी तुला आता प्रदान करणार आहे. तुला माझा आशीर्वाद आता मिळणार आहे. तुझे कुटुंब आणि तुझे प्रेम, तुझ्या जगात तुझ्या जे जिवलग आहे ते सर्व तुला आता प्राप्त होणार आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी हा आहे. हे शब्द जरी कानावर पडले तरी स्वामी समर्थांची मूर्ती ही डोळ्यासमोर येते. श्री दत्तांचा स्वरूप मान्य हे आपल्या साक्षात आपल्या मदतीला धावून येतात. तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला, प्रत्येक समस्यांना सामोरे जा जाता, पण तुम्हाला त्यात पूर्णपणे स्वामी महाराज मदत करतात. बाळा, मी तुला ग्वाही देतो आणि हे सर्व संकटात मी तुझ्या पाठीशी राहील. मी तुला वचन देतो बाळा, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. स्वामींच्या चरणी तुम्ही एवढी प्रार्थना करा की तुमच्या सर्वांच्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहेत. खूप आनंद घेऊन आला आहे आजचा हा संदेश. आज तुम्हाला स्वामी महाराजांचे दर्शन मिळत आहेत.
swami म्हणतात, बाळा, माझे पुन्हा पुन्हा स्मरण केले आहेस तू आणि आज मी माझ्या भक्तांना नक्की दर्शन देतो. बाळा, घाबरू नकोस, चिंता करू नकोस. आता माझी नजर तुझ्यावर पडली आहे. सर्व काही आता ठीक होणार आहे. आज मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद घेऊन आलो आहे. जर तुम्ही हा संदेश मनापासून ऐकलात तर माझे नामस्मरण तुम्ही नक्कीच करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व काही तुमची कामे पूर्ण करण्यास आता मी मदत करणार आहे. हा माझा शब्द आहे बाळा. तुझे सर्व अपूर्ण काम नक्कीच पूर्ण होतील आणि तू तुझ्या जीवनामध्ये प्रत्येक दुःखापासून मुक्त होशील, ज्यामुळे तुला नेहमीच त्रास होत आहे. म्हणून आज माझा संदेश तू काळजीपूर्वक ऐकला आहेस आणि कधीच तू विसरू नकोस बाळा. माझे काम तुला चांगल्या दिशेने नेणार आहे. माझे तुझ्यावर इतके प्रेम आहे की मला तुला वाईट गोष्टींपासून, अगदी वाईट लोकांपासून नेहमी दूर ठेवायचे आहे. परंतु तू वाईट काळ जो आहे ते तुला भोगून संपवायचं आहे. प्रारब्धाचे भोग हे चुकवावेच लागेल बाळा, कारण देवाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. त्यामुळे तू तर माणूस आहेस, तू खरे बोल आणि चांगले कर्म कर. तुला तुझ्या आयुष्यात मी कशाचीही कमी पडू देणार नाही. बाळा, तुमच्या चांगुलपणाचा पुरावा नक्कीच माझ्याकडे आहे, म्हणून मी तुमच्यावर नेहमीच आनंदी असतो. तुम्ही केलेली ही चांगली कामे पाहून मला तुमच्यावर खूप प्रेम आहे, कारण इतरांना अडचणीत असतानाही मी मदत करणार आणि हाच तुमचा स्वभाव मला आवडता आहे बाळा. तुझं एवढं चांगुलपणा बघून मी स्वतः आता खूप आनंदी झालो आहे, कारण तू यावेळेस संकटात आहेस आणि तुझ्या घरात एवढी संकटे असून सुद्धा तू दुसऱ्यांना मदत करतोस आणि माझे नामस्मरण करतोस. हाच विश्वास मला तुझ्याकडून हवा आहे बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या स्वामी महाराजांवरती विश्वास असेल तर लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.